शब्द मन आणि प्रेम. ओहो. Shubh Kriya live in relationship love story part आहे three hundred thirty six. Part three hundred thirty five मध्ये बघितलं होतं आपण, Shubh सकाळी लवकर उठून छान Kriyaसाठी चहा नाश्ता बनवतो. मग दोघेही मिळून सोबत चहा नाश्ता करतात आणि त्यानंतर Kriya लॅपटॉपवर काम करताना Shubh सांगतो फोटोज डिलीट का केलं वगैरे आणि मग छान समजूत काढतो. Then दोघेही बाहेर जायचं ठरवतात आणि जातात. तर कॅफेमध्ये कॉर्नरच्या टेबलला बसल्यानंतर Kriya विचारते की आपण इथेच का बसतो नेहमी, सांग. तर Shubh सांगतो पण ते नसतं, सो आता पुढे बघू. तर Kriya सांगते ते बघ आउटसाइड गार्डन, किती परफेक्ट व्ह्यू येतो इथून पूर्ण गार्डनचं, किती मस्त वाटतं ना, लाईक हातात कॉफी, पुढे तू आणि इकडे तिकडे नजर जाण्या जायची झाली की ते garden, just wow feeling. So मग असंच ऑर्डर येतं आणि दोघेही असंच गप्पा मारत मध्ये मध्ये सेल्फी पण घेत असतात, क्यूट क्यूट आणि काही रोमॅन्टिक आणि काही फनी एक्सप्रेशन देत सेल्फीज घेतात. तर Kriya ते फोटोज बघत Shubhला दाखवून दाखवून खूप हसत असते की लाईक बघ तू कसा दिसतो इथे, मी कशी दिसते इथे. <laughs> सो अशा प्रकारे कॅफेमधलं एन्जॉय करून होतं दोघांचं. आणि मग तसंच दोघेही बाहेर येतात. तर Kriya बोलते चल बेबी गार्डनमध्ये जाऊ. तर Shubh बोलतो हो चल. ते तसंच वॉक करत गार्डनमध्ये जातात. तर Kriya बोलते वाव किती मस्त वाटत आहे ना Shubh इथे. तर Shubh बोलतो हो ना खूप मस्त, आणि तू फ्रेश फील करत आहेस ना क्रियू, because तू असं स्वतःला काही सांगणार नाही स्वतः, माहिती आहे मला, सो प्लीज आता खरं सांग, मी विचारत आहे म्हणून. तर Kriya बोलते हो बेबी खरंच मी बेटर फील करत आहे, फ्रेश फील करत आहे. सो मग दोघे असं स्लोली वॉक करत असतात गार्डनमध्ये, अगदी हातात हात धरून, फ्लॉवर्स असतात आजूबाजूला आणि पूर्ण शांत वातावरण आणि त्यात फक्त बर्ड्स चिपिंग ऐकू येतं. तर Kriya बोलते किती शांत वाटत आहे ना Shubh इथे. तर Shubh बोलतो हो ना, अगदी कधी ना ऐकू येणारा बर्ड्सचा आवाज ऐकायला येत आहे बघ. तर Kriya बोलते हो ना, इथेच आजूबाजूला कुठे फ्लॅट असायला हवं होतं आपलं, वाव. <laughs> काय बोलेल ह्यावर Shubh. तर Shubh लगेच बोलतो चल ग मला नाही आवडत हा एरिया, खूप बोरिंग आहे. तर Kriya बोलते हा तर एरियाशी आपल्याला काय करायचं आहे, शांत वातावरण आणि हे गार्डन आणि आपण दोघे, हे बघून बोलली मी जस्ट. तर Shubh बोलतो पण बेबी इतक्या शांत वातावरणात आपण राहायलाच नको, कारण ते सर्व करताना तू जे ओरडते आवाज काढते ना ते इझिली बाहेर ऐकायला जाईल, मग आपण काय करतो हे सर्वांना कळणार नाही का. अच्छा. तर ह्या एकदाच Kriya ओरडते आणि बोलते की नालायक तू थांब आता. तर Shubh तसंच Kriyaचा हात सोडून धावतो आणि Kriya पण मस्त Shubhला मारायला मा-, म्हणून मागे धावते आणि Shubhला लक्षात येतं की Kriya आता आता बरी होत आहे. सो तसंच पडायचा नाटक करून खाली बसून देतो ग्रासवर आणि मग Kriya येते जवळ आणि Shubhचे हेअर्स पकडून मारते पाठीवर. तर Shubh बोलतो यार क्रियू किती छान सेट केले होते मी हेअर्स, पूर्ण हेअरस्टाईल खराब केले तू, shit it's not good.
तर Kriya तसंच Shubh जवळ बसत मस्त हेअरस्टाईल करून देत बोलते की वेट वेट मी करून देते नीट. तर Kriya हेअर्सकडे बघत खूप जवळ असते Shubhच्या फेसच्या, लाईक Kriyaचा गळा असा पूर्ण क्लोज असतो. तर Shubh तसंच तिथे किस करून उठून धावायला जातो, तर पायात पाय जाऊन पुन्हा पडतो आणि तसंच पडताना बघून Kriyaला खूप हसायला येतं. तर तसंच जोरजोरात हसू लागते आणि मग दोघेही उठून येतात, बेंचवर बसतात. तर Kriya बोलते बाप रे, आपण आज लिटरली लहान मुलांसारखे खेळत आहोत ना इथे. Yes, after so long time. तर Shubh बोलतो हो मग खेळायलाच पाहिजे आणि असं मन खुलून जोरजोरात हसायलाच पाहिजे, नाहीतर काही अर्थ नाही जगण्याला. एजनुसार लाईफ कधी जगायचं नाही. जगायचं असेल तर हा बचपना घेऊनच जगायचा, तेव्हाच आपलं मन अगदी आनंदात असतो. तर दोघेही असंच बसतात, गप्पा मारतात आणि तिथेही भरपूर फोटोज काढतात आणि मग Kriya बोलते की चल आता घरी जाऊ आपण. सो मग तसंच काही वेळाने दोघेही घरी येतात. तर Kriya बोलते चल मी थोडा वेळ रेस्ट करते आणि तू काय करणार आहे आता? तर Shubh बोलतो मी काही नाही, आता मुलींना बोलतो मस्त मेसेजवर. तर Kriya बोलते okay baby carry on, no issue. तर Shubh तसंच Kriyaला हात पकडून थांबवत विचारतो की काय बोलली तू, नो इश्यू, रिअली इतकी फ्रीडम मला? तर Kriya बोलते हो मग आहेच तुला full freedom. You know what, जे माझं आहे ते माझंच राहील, जे माझं नाही आहे ते कोणत्याही परिस्थितीत माझं नाही होऊ शकणार, मीन्स असा मध्येच कधीही सोडून जाईल. खरं आहे. तर Shubh तसंच Kriyaला हग करत बोलतो सॉरी मेरी जान, पण असं मी असं कधीच नाही करणार, जस्ट नेवर. तर Kriya बोलते I know baby, so तू मला हे सांगायची गरज नाही आहे, तुला मी तुझ्यापेक्षा जास्त ओळखते, कळलं का? तर Shubh हो बोलतो आणि मग Kriya जाते बेडरूममध्ये आणि झोपून घेते आणि Shubh आपला लॅपटॉप घेऊन काम करत बसतो. हम्म. सो मग संध्याकाळी सहा वाजता Kriyaची झोप उघडते आणि तसंच उठून खूप शांत आणि फ्रेश फील करत असते. आणि मग तसंच हॉलमध्ये येते तर Shubh कामात दिसतो लॅपटॉपमध्ये, असं खूप लक्ष देऊन काम करत असतो. तर तसंच Kriya काही न बोलता जाते, फ्रेश होते आणि मग किचनमध्ये जाऊन चहा करायचं ठरवते. तर तसंच किचनमध्ये जाते, चहा ठेवते आणि अशीच उभी असते. तर इतक्यात Kriyaला थोडी चक्कर आल्यासारखं होतं. तर तसंच पटकन काउंटरला पकडून उभी असते आणि मनातच बोलते की मी ठीक आहे, ठीक आहे, मी ठीक आहे, Shubhला परत टेन्शन द्यायचं नाही आहे, please. Wow, so strong Kriya. आणि मग तसंच Kriya स्टूलवर बसते आणि तसंच शांत होते आणि मग बरं वाटतं तर तसंच उठून चहा बघते आणि दोन कपमध्ये घेऊन हॉलमध्ये येते आणि Shubhच्या टेबलवर ठेवते. तर तेव्हा Shubhला कळतं की Kriya उठली आणि मग तसंच पटकन लॅपटॉप बाजूला ठेवून Kriyaला विचारतो की क्रियू तू केव्हा उठली आणि चहा का गेली, मला सांगायचं होतं ना. तर Kriya बोलते अरे रिलॅक्स बेबी, मला खूप बरं वाटत आहे आता आणि खरंच असं मी पेशंट असल्यासारखं नको ना वागू प्लीज.
तर Shubh बोलतो ठीक आहे, तू स्ट्रॉंग आहे, फ्रेश फील करत आहे, पण तरी काळजी घ्यायला हवी. तर Kriya बोलते हो बेबी, घेते मी क- काळजी, चल आता आपण मस्त बाल्कनीत बसून चहा पिऊ. तर Shubh हो बोलून तसंच दोघे बाल्कनीत जातात आणि चहा घेतात. तर सनसेट व्ह्यू बघत दोघेही जवळजवळ उभे राहून बोलत असतात. तर Kriya सांगते बेबी आजचा दिवस खरंच खूप छान गेला. तर Shubh बोलतो हो ना, खरंच खूप दिवसांनी आपण बाहेर गेलो कॅफेमध्ये, then गार्डनमध्ये, आणि मग फुल मज्जा मस्ती, फोटो सेशन, जस्ट वाव दिवस होता आजचा, वाव दिवस. <laughs> So cute. तर next part is coming soon guys. <laughs> Part three three seven मध्ये बघू आपण आता ह्यावर Kriya काय बोलते आणि पुन्हा काय काय गप्पा मारतात दोघे बाल्कनीत उभे राहून, आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar.